ही महत्वाची गोष्ट कशी आहे, चांगले आहे, खूप सुरुवात चांगल्या
स्वतंत्र भारताच्या घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर आंबेडकरांचा, दलित उद्धारक विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर आंबेडकरांचा, ज्ञान पिपासू ज्ञान महर्षी परमपूज्य डॉक्टर आंबेडकरांचा, आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांतिबा ज्योतिबा फुलेंचा, शिक्षणा शिक्षणाचे आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज की, पुण्यश्लोक राजमाता अहिल्या होळकरांचा, राजमाता जिजाऊ.
स्वागत आहे. आज नगरपालिकेच्या वार्ड क्रमांक दोन मधून आपले किशोरजी बनसोडे उभारणार आहेत. तर आपल्यासोबत आहेत बहुजन नेते बापूसाहेब ठोकळे, यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. तर बापूसाहेब, आज वार्ड क्रमांक दोन मधून किशोरजी बनसोडे उभारणार आहेत, तर त्यांच्याबद्दल आपले मत काय आहे?
सांगोला नगरपालिकेच्या गेली दोन टर्म बुद्ध शिवराय फुले शाहू आंबेडकर चळवळीत काम करणारा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आणि गेली अनेक वर्ष या शहराशी असणारी त्यांची नाळ आहे, सामाजिक जाण बाण बांधिलकी जपणारा या ठिकाणी एक कार्यकर्ता म्हणून, एक आपल्या हक्काचा माणूस म्हणून, गोरगरिबांच्या व्यथा जाणणारा माणूस म्हणून आणि गेले अनेक वर्ष सातत्यानं आंबेडकरी विचारधारेच्या चळवळीचं परिवर्तनाचं काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून आज या ठिकाणी काम करणारा एक कार्यकर्ता आज सांगोला नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आज खऱ्या अर्थानं लोकांच्या या ठिकाणी असणाऱ्या ज्या काही सामाजिक अडीअडचणी असतील, आज लोकांच्या ज्या काय आरोग्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी नगरपालिकेच्या दृष्टीने ज्या काय अडीअडचणी असतील, एक आपल्या हक्काचा माणूस म्हणून रात्री अपरात्री या माणसाला जर तुम्ही या ठिकाणी आवाज दिला तर या ठिकाणी आज आपल्या हाकेला ओ देऊन आपल्याला या ठिकाणी मदत करणारा एक आपला माणूस म्हणून या ठिकाणी त्यांची निवड ही सार्थ निवड होऊ शकते. आणि दोन नंबर प्रभागामधून त्यांनी आपली उमेदवारी खऱ्या अर्थानं जाहीर केलेली आहे. सर्व समावेशक, सर्व जाती धर्माच्या लोकांबरोबरचा असणारा त्यांचा जो या ठिकाणी दोस्ताना आहे किंवा जो भाईचारा आहे, या भाईचाराच्या माध्यमातून या ठिकाणी भविष्यकाळाच्या दृष्टिकोनातून प्रभाग दोन मध्ये सर्व समावेशक असणाऱ्या सर्व जाती धर्माच्या लोकांचं त्यांना भरभरून या ठिकाणी प्रेम मिळेल आणि ते या ठिकाणी या प्रभागामधून निश्चित विजयी होतील असं माझ्यासारख्या या ठिकाणी कार्यकर्त्याला आशावाद वाटतोय.
दोन मधून उभारणार आहेत, तर त्यांच्या दृष्टीने आणि राजकीय दृष्टीने तुमची व्यूहरचना कशी असेल?
या ठिकाणी किशोर बनसोडे असे आहेत, ते सर सर्वांच्या ह्याच्यामध्ये मिक्स होणारे व्यक्तिमत्व आहे आणि ती निम्या रात्रीचे कधी पण असू द्या, ती आम- या आणि ती बापूसाहेब असतील तर किशोर बनसोडे हे सांगायचं असेल तर या तालुक्यामध्ये असेल, शहरात असेल, कुठल्याही गोरगरीब असेल, त्या लोकांपर्यंत पोचणारा व्यक्ती आहे. त्याच्याबद्दल त्यांच्याबद्दल काही कुठली अडचण नाही, म्हणून त्यांना उमेदवारीची आम्ही सगळ्यांनी घोषणा दिलेली आहे. आणि ती कुठल्याही संदर्भात कोणाचंही कधीही त्यांनी डावललेलं नाही. किशोर बनसोडे असा व्यक्ती आहे, कधीही क कुठल्याही निम्या रात्रीचं सहकारी सगळ्याला केलेला माणूस आहे. त्यांच्यासाठी आम्ही स्वतः उमेदवारांना शुभेच्छा देतोय. आणि
त्यांचा सध्याचा जनसंपर्क कसा आहे?
त्यांच्या सध्याच्या संपर्क असा आहे त्यांचा, शहरामध्ये असेल, त्या वार्डामध्ये असेल आणि तालुक्यात तर आहेच, वाडी वस्तीवर सुद्धा त्यांचा संपर्क भरपूर आहे.
वाढीव वस्ती
ते कुठंच कमी पडलेले नाही, तर न बोलवता तर जातात.
पडणार नाही.
त्यांना संधी यावेळेस मिळावी, मिळणार आहे. त्यांच्यासाठी मा शुभेच्छा. जय भीम.
दोन मधून आपण उभारलेला आहात, तर आपण कोणत्या अ, ताकदीवरती निवडणूक लढवणार आहात?
भारतीय शेतकरी कामगार पक्ष हा दिवंगत डॉक्टर भाई गणपतराव देशमुख तथा आबासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या शेतकरी कामगार पक्षानं जवळजवळ साठ बासष्ट वर्ष या तालुक्याची सेवा केलेली आहे. आणि आज त्याचे नातू डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख आमदार साहेब यांच्या नेतृत्वाखाली काही दिवसापूर्वी पक्ष कार्यालयामध्ये सचिव विजयभाऊ राऊत, त्याचबरोबर डॉक्टर बोशे, डॉक्टर माळी, डॉक्टर बनकर आबा हे माजी नगराध्यक्ष आहेत, डॉक्टर त्याचबरोबर बनकर वकील सचिव, त्याचबरोबर आमचे अरुण पाटील माजी नगराध्यक्ष बजरंगजी केदार अशा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपूर्ण अकरा प्रभागातील बैठक झाली. आणि अकरा प्रगा प्रभागातून ज्याप्रमाणे आबासाहेब मुलाखती घेऊन जन लोकशाहीप्रमाणे सर्वांची मतं घेऊन त्यामधून जे इच्छुक आहेत, मग दोन असो तीन असो पण अनेक असो, त्या इच्छुकामधून एक निर्माण करतात. ही लोकशाहीची प्रक्रिया डॉक्टर बाबासाहेब आमदार देशमुख साहेब यांनी राबवली. आणि दोन प्रभागामधून मला देखील सांगितलं तुमची काय इच्छा आहे, तर मी त्यांना सांगितलं की माझी देखील इच्छा आहे, मला संधी दिली तर ह्या तालुक्याची सेवा करण्याची संधी दिली तर मी करेन. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही प्रभाग दोनमधून अर्ज भरा, तेव्हा त्यांच्या सांगण्यावरून अर्ज भरलेला आहे. आणि शेवटी असं आहे की जे श्रेष्ठी किंवा आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख जे निर्णय घेतील त्या मताशी आम्ही सहमत होऊन जो उमेदवार देईल त्याचा आम्ही अंतकरणपूर्वक मनापासून त्या निवडणुकीमध्ये नगरपालिकेच्या या सांगोल्यामध्ये सांगोलचा विकास ज्याप्रमाणे या सा एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली ॲडव्होकेट पृथ्वीराज भीमराव चव्हाण साहेब ह्या सांगोल्याचे लोकनियुक्त नगराध्यक्ष झाले. त्यांनी जो पायंडा पाडून दिला तो मग नंतर पंच्याऐंशीला चौऱ्याहत्तरला झालेली निवडणूक चार वर्ष नंतर प्रशासकीय राजवट होती, पंच्याऐंशीला निवडणूक झाली. तो चव्हाण साहेबांचा ना आमदार साहेब दिवंगत डॉक्टर भाई गणपतराव देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली जो पायंडा पाडलेला आहे त्या गावाच्या विकासामध्ये शांतता, सुव्यवस्था आणि आज एकोपा, बंधुभाव, सर्व जाती जमातीला सामाजिक न्यायाच्या दृष्टीतून ज्यांनी काम केलं तेच काम हे पुढं नेते मंडळी करीत आहेत. आमचे मार्गदर्शक आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे पण करत आहेत. आम्ही त्यांच्या मताशी सहमत आहोत. त्यांनी जो निर्णय दिला तो आम्हाला मान्य आहे.
आता सध्याचं विरोधकाचं आव्हान काय तुम्हाला वाटतंय का?
विरोधक हे राहणारच आहे. लोकशाहीमध्ये विरोधक हा सक्षम पाहिजेच. कारण का हत्ती असतो आणि त्या हत्तीला देखील एक शिपाई असतो, त्याच्याकडे एक अंकुश असतो की त्याला देखील वाकवण्यासाठी. तर हे लोकशाहीमध्ये विरोधक देखील सक्षम पाहिजेत की तुम्ही कसं काम करता आणि त्या कामाची पोच तुमच्या वागण्यातून आणि जनतेतून आणि विरोधकातून लोकांपर्यंत पोचते.
पाहिजे पाहिजे बरोबर. मिळते, बरोबर.
तेव्हा ज्यावेळेस एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली लोकनियुक्त नगराध्यक्ष ॲडव्होकेट पृथ्वीराज भीमराव चव्हाण साहेब हे या सांगोलचे खऱ्या अर्थानं शिल्पकार मी का म्हणतो की त्यांनी जे सहा वर्ष प्रदीर्घ त्यांना लोकशाही सेवा करण्याची संधी मिळाली, तर त्यांच्या सहा वर्षा काळामध्ये विरोधकाला देखील सन्मानाने वागवून एकही विषय बहुमतानं न होता एकमताने केला, हा या सांगोलचा आणि आमदार साहेब आणि चव्हाण साहेबांच्या कार्याचा हा एक मोठा आदर्श आहे.
तुम्ही कोणत्या वार्डातून निवडणूक लढवत आहात आणि काय शेवटचा संदेश तुमच्या नागरिकांना निवडणुकीच्या निमित्तानं?
मी प्रभाग क्रमांक दोन मधून मागासवर्गीय प्रतिनिधी म्हणून निवडणूक लढवतो.
संदर्भात.
जे पक्षाने जे काम देईल तर या सांगोल्याच्या शांतता, सुव्यवस्था निर्माण करण्या दृष्टिकोनातून, विकास करण्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करेन आणि त्यांनी जे जबाबदारी दिली ती मी स्वीकारण्यास तयार आहे.
Thank you, आभार.